खूप उंच आहे ना?
काय हे काय हे कुठे केले नसेल? हा? कोणी केल्यावर?
केल्यानंतर प्रॉपर लोक परत मटेरियल टाकून
हा. नाही, पण ह्याच्यामध्ये इथं कोण आहे? नाही नाही, ते कोण आहे ज्याचे सीसीटीव्ही मध्ये होतं ते? काय झालं होतं?
रात्री दोन गाड्या जात होत्या, एक लेडीज होती पहिल्या गाडीवरती, त्यांचा बॅलन्स खराब झाला, त्या लेडीज लेकराला घेऊन पडले.
हा. ऐक.
आणि अजून एक होतं, त्यांनी रात्री उशिरा एक 11च्या सुमारास त्यांनी तर पार गाडी त्यांची उलटी हाईटमुळे, हाईट आणि ह्याला
नाही, म्हणजे ह्याच्या हाईटमुळे ना?
15 ते 20 ऍक्सिडेंट झाले.
पण हे असं का झालं? नाही, कोणी केलं?
सीसीटीव्हीचे.
नाही मोरे साहेब, हे कशामुळे, म्हणजे कोणी मटेरियल जास्त टाकलं?
त्या लोकांनी टाकून घेतलं सर, ऐकतच नाही.
कोणी, कुठल्या लोकांनी?
इथले प्रॉपर.
हे तुम्ही आता
नाही, पण तुमचे काही नियम असतील ना.
टाकूया हे सगळे सगळे
आणि त्याला एक लेवलला पाहिजे.
एक स्टँडर्ड असतो 10 सेंटीमीटर, त्याप्रमाणे आपण सगळं करून.
पण आता रात्रीच तुम्ही प्लीज निरोप द्या सगळ्यांना आणि रात्रीत म्हणजे उद्यापर्यंत हे निघायला पाहिजे असं केलं.
झाल्या झाल्या सांगितलं होतं ह्यांना, ते कलर मारून घ्यायचं, व्हाईट कलर.
हो, एक रात्री पण रात्री दिसेल असं स्पीड ब्रेकर.
ते केल्यानंतर करूया.
हा भाऊ, रात्री काय काय दिसत नाही ना लांबून सगळं.
प्रॉपर ह्याच्यात झालं ना की मग आपण ते करून घेऊ.
हो, म्हणजे एक लेवलला आणि मग त्याला
प्रॉपर साईजचं करूया त्याला आणि मग त्याच्यावर पेंट आपण करून घेऊ. हो, ते तसेच तसेच.
हा, राहुल, इथं पूर्ण जिथं जिथं आहे ना, तुम्ही स्वतः लक्ष द्या. इथं कोण आहे आपला अजून? अभि, तुम्ही आणि दाजी आपा लक्ष देऊन हे करून घ्या. ताई, तुम्ही पण उद्या इथे एकदा या. चालेल?